नेवासा पोलिसांनी चोरीच्या मोटारसायकलसह दोन तरुणांना पोलिसांनी पकडले. रात्रीच्या वेळी नेवासा शहरात संशयास्पदरित्या फिरणारे दोन तरुण पोलिसांच्या जाळ्यात अडकले. नेवासा पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या वतीने दिलेल्या माहितीनुसार, सपोनी कल्पना चव्हाण, चापोना संदीप बर्डे, पोको सलमान शेख यांच्यासह नेवासा पोलीस स्टेशनच्या पथकाने रात्री गस्त घालत असताना, रात्री 2 वाजता नेवासा शहरातील कोर्टाजवळ एक मोटारसायकल सुसाटपणे जात असताना दिसली. संशयास्पद वागत असलेले दोघे तरुण पोलिसांनी थांबवले आणि त्यांना विचारपूस केली. चालक अर्जुन गणेश घुंगासे (वय 20, राहणार नाईकवाडी मोहल्ला, नेवासा खुर्द) आणि मागे बसलेला ओमकार बंडू भनगे (वय 17, राहणार लोखंडे गल्ली, नेवासा खुर्द) असे या दोघांचे नाव उघडकीस आले. पोलिसांनी त्यांची मोटारसायकल नंबर MH 20 DK 2441 ताब्यात घेतली आणि विचारपूस सुरू केली. यावेळी त्यांनी मोटारसायकलच्या मालकीबाबत समाधानकारक उत्तर दिले नाही. तपास पथकाने याबाबत अधिक चौकशी केली, त्यात अर्जुन घुंगासेने सांगितले की ही मोटारसायकल त्याच्या मित्र सागर यांच्याकडून घेतली आहे, परंतु त्याला मित्राचा पूर्ण नाव आणि पत्ता माहीत नाही. पोलिसांनी मोटारसायकलच्या नंबरवरून संपर्क साधला आणि तेव्हा मूळ मालकाने सांगितले की ही मोटारसायकल 3 महिने आधी वाळुंज परिसरातून चोरीला गेली होती. याबाबत वाळुंज पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा नोंदवला आहे. पोलिसांनी दोन्ही संशयित तरुणांना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर पुढील कारवाई सुरू आहे.